देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती अण्णा इंगोले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. निवृत्ती अण्णा हे सामाजिक कार्यात कायमच करत असलेल्या सर्वसामान्य तळागाळातील जनतेचे प्रश्न सोडवत आहेत. तसेच कोरोना काळामध्ये स्वखर्चाने जीवनावश्यक गोष्टींचे मोफत वाटप करताना ते दिसून आले होते. कुठलीही फोटोग्राफी आणि शोबाजी न करता त्यांचे काम चालू होते. असे काम करणारे क्वचित सामाजिक कार्यकर्ते समाजामध्ये आढळून येतात. त्यांच्या या वाढदिवसाप्रसंगी नाशिक शहरातील सर्वपक्षीय नेते मंडळी यांनी त्यांच्या निवासस्थानी हजेरी लावत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व आपले मनोगत व्यक्त केले.
आमचे मोठे बंधू शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती अण्णा इंगोले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांच्या हातून असंच समाजाची सेवा आणि त्यांच्या परिवाराची, कुटुंबाची सेवा घडत राहो अशी या निमित्ताने मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
निवृत्ती अण्णा इंगोले यांचा आज वाढदिवस. निवृत्ती अण्णा म्हणजे चुंचाळ्याचं नेतृत्व आणि आज त्यांचा हा वाढदिवस म्हणजे हा खुशीचा दिवस आहे. हा जल्लोष तुम्ही बघताय, त्यांचा सर्व मित्रपरिवार इथे आहे. आज सर्व मित्रपरिवारांकडनं अण्णांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देव, त्यांची राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक भरभराटी हो. इथून पुढे ते आमचे नगरसेवक तर आजही आहेच आणि पुढे ते नगरसेवक म्हणून त्यांना निवडून देण्यासाठी हे सर्वजण ते आहेतच, परंतु अण्णांची कारकीर्द आजही तुम्ही बघितलं तर त्यांचं सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य बघितलं तर अण्णा आजही आमच्यासाठी नगरसेवक आहेत. अण्णांना पुन्हा एकदा भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
24-25 वर्ष गेले, त्याच पद्धतीने अजून पुढचं 25वां येतं 2025 हे आम्ही बरोबर मला वाटतं त्यांच्या वाढदिवस हा नगरसेवक म्हणून साजरा करू, या त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या सर्वांचे लाडके अण्णा, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख, तसेच सर्व मित्र परिवाराचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असलेले निवृत्ती अण्णा इंगोले यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व मित्रपरिवार, संतोष भाऊ कांबळे असतील, किशोर भाऊ निकम, सचिन आबा गांगुर्डे असतील, तसेच अशोकजी पारखे, आपले दीपक भाऊ वाघचौरे, राजू राठोड, महेश नाना आहेर, भारत तात्या, राकेशजी सोनार, सगळेच आलेले सर्व मित्रपरिवाराचं या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. दिवसाच्या निमित्त आमच्या सर्वांच्या वतीने अण्णाला दीर्घायुष्य लाभो, पुढील आयुष्य आनंदीत चाललं आहे पण अजून आनंदी, सुखाचं, समृद्धीचं जावं अशा वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो.
आमच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आमचे लाडके सोयरे यांचा वाढदिवस आणि हा उत्सव साजरा पार पडत आहे आणि या वाढदिवसानिमित्त आमच्या परिवाराकडून निवृत्ती अण्णा इंगोले यांना लाख लाख भव्य अशा शुभेच्छा देतो की त्यांचं.
आमचे मोठे बंधू, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष, शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती अण्णा इंगोले यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
तसेच याप्रसंगी शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती अण्णा इंगोले यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
माझ्या वाढदिवसानिमित्त जो मित्रपरिवार वेळात वेळ काढून मला भेटण्यासाठी आला, त्या सर्वांचे मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
तसेच याप्रसंगी शिवजन्मोत्सव समिती माजी अध्यक्ष किशोर निकम, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, शिवसेनेचे विभाग प्रमुख अशोक पारखे, सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे, दीपक वाघचौरे, भारत तात्या निगळ, महेश अहिरे, हर्षल अहिरे, भारतीय जनता कामगार मोर्चा प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे, शिवसेनेचे विधानसभा समन्वयक नरेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते राहुल साळुंके, लखन कुमावत तसेच प्रभाग क्रमांक 26 मधील मित्रपरिवार व हितचिंतक आदींनी वाढदिवसाच्या प्रसंगी उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.